नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे आंब्याचं सासव. पिकलेल्या आंब्याच्या सीझनमध्ये ही भाजी आवर्जून करून खाल्ली पाहिजे. या भाजीला काही ठिकाणी आंब्याचे आ भाजी किंवा आंब्याची आमटी, सासव किंवा रायतं म्हटलं जातं. घरी उपलब्ध असणाऱ्या साधनातूनच चटपटीत चवीची ही भाजी चवीला खूप छान लागते. चला तर कसं करायचं ते पाहूया.
आज आपण पाहतोय आंब्याची आमटी, आंब्याचा रायता पण म्हणू शकतो याला. एकदम चटपटीत मस्त कमी वेळेत होणारी ही डिश आहे. आता आंब्याचा सीझन सुरूच आहे. बिटके आंबे, नीलम आंबे, रायवळ आंबे सगळीकडे मिळत आहेत. असे पिकलेले छान छोटेसे आंबे घ्यायचे, त्याचं साल काढायचं आणि ते साल एका भांड्यात घालून त्यात पाणी घालून त्याचं पाणी, त्याचं जे गर लागलेलं असेल सालीला ते काढून घ्यायचं. ते असं घेतलेलं आहे. मी चार आंबे सोलून घेतलेत आणि एक आंब्याचं गर करून घेतलंय. खोबरं आपण ओलं खोबरंही घेऊ शकतो किंवा सुकलेलं खोबरं घेऊ शकतो. मी डेसिकेटेड कोकोनट घेतले थोडं. त्यानंतर चवीनुसार तिखट, मी घरचं तिखट घेतले, ह्याची चव खूपच छान लागते, त्यामुळे ही भाजी खूप छान लागते. एक चमचा मी घरचं तिखट घेतलंय. मीठ, गूळ चवीनुसार घ्यायचंय. फोडणीसाठी मोहरी, जिरे, थोडंसं धणं घ्यायचं अख्खं. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता. नंतर हळद आणि हिंगडी ही फोडणीसाठी घ्यायचं. धणं जिरा पूड चवीसाठी थोडंसं आणि लसूण. अशा एवढ्या साधनापासून मस्त असं आपण चटपटीत चवदार असं आंब्याची भाजी करायची. सीझनला हे करून नक्कीच खाल्लं पाहिजे. एकदा केला तर तुम्ही न-, नक्की नेहमी करत राहाल. बघूया आपण कसं करायचं ही आंब्याची आमटी. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घ्यायचं, तिखट घ्यायचं चवीनुसार जे आपण तिखट घेतलंय ते, मीठ, गूळ आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर लसूण आणि धन जिरं पूड जे घेतलंय ते सगळं एकत्र करायचं आणि हे मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करायची. त्यात थोडंसं पाणी घालायचं म्हणजे पेस्ट छान होते. एका कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं, तेलही घालू शकतो. मला तुपाची चव या भाजीला फार आवडते म्हणून मी तूप घातलेलं आहे. थोडंसं तूप तापू द्यायचं. तूप तापल्यानंतर त्यात अगदी दोनच दाणे मोहरी टाकून बघायचं. मोहरी तडतडू लागते का बघायचं आधी. मोहरी छानसं तडतडू लागली की मग त्यामध्ये आता मोहरी तडतडायला सुरू झाली आहे. हां, मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये हिंगडी आणि हळद घालायचं.
छानसं हलवायचं. त्याचा गॅस कमी करायचा आणि त्या तापलेल्या तुपामध्ये हे आंबे घालायचे. छानसं हलवायचं ते. त्यामध्येच आपण एक आंब्याचं जे गर काढून घेतलंय ते घालायचं. तुपाचा मस्त वास सुटलाय. आणि एक पाच मिनिटं झाकण लावून हे ठेवून द्यायचं. छानसं शिजलं जातं मग ते. एक पाच मिनिटं ठेवून द्यायचं. एक दोन मिनिटानंतर चेक करून बघायचं आणि थोडंसं हलवून परतून घ्यायचं त्याला. परत एक मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं. तर आंबे सगळ्या बाजूनी छान तुपात परतले गेले. आता त्यामध्ये आपण जे आंब्याच्या सालीच्या रसाचं रस जे काढलं होतं ते घालायचं, पाणी त्याचं. आता झाकण लावून मस्त असं शिजू द्यायचं. त्या पाण्यामध्ये ते आंबे शिजले जातात. तर शिजण्याइतपत ठेवून द्यायचं त्याला. एक पाच मिनिटानंतर आंबे छान शिजलेत. आता रसाला पण दाटपणा आलाय. आता ह्यामध्ये जे आपण मिक्सरचं वाटण करून घेतले ते वाटण घालायचं. वाटण घालून छानसं हलवायचं आणि गरज लागली तर थोडंसं पाणी वाढवायचं आणि झाकण लावून परत त्याला छानसं शिजू द्यायचं. मस्त वास येतोय. मंद आचेवर थोडा वेळ शिजू द्यायचं. दुसरीकडे गॅसवरती एका कडल्यामध्ये तूप घालायचं. आपण तेल पण घालू शकतो, आपल्याला जे आवडेल ते घाला. मला तूप आवडते म्हणून मी तूप घातले फोडणीसाठी. थोडंसं तेल तापलं गेलं, गॅस जरा बारीक करायचा. आधी मोहरी घालून बघायचं, मोहरी छान तडतडते का. मोहरी छान तडतडू लागली की गॅस थोडासा बारीक करायचा. त्यामध्ये मोहरी, जिरे आणि चारच दाणे धने घ्यायचे.
सुकी दोन मिरच्या छोट्या छोट्या आणि कढीपत्ता. कढीपत्ता आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची पानं मी असंच अख्खं टाकले, छान वाटतं ते. मस्त त्याला फोडणी येऊ द्यायचं. अशी तडतडू लागलेली फोडणी, तर गॅस बंद करायचा आणि ही जी आपली तयार भाजी आहे त्यामध्ये आणि झाकण लावून परत एक दोन मिनिटं शिजवायचं.
आपलं मस्त चटपटीत आंबट गोड चवीचं रायतं तयार झालेलं आहे. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.